आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, सगळ्यांनाच बाहेर मिळणारे जे हक्का चायनीज नूडल्स आहेत ते आवडतात, पण आपण घरी करायला गेलो की बऱ्याचदा ते नूडल्स अतिशय जास्त चिकट होतात, म्हणजेच नूडल्स शिजवत असतानाची स्टेप आपली चुकते. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशी पद्धत सांगितलेली आहे की इथून पुढे तुम्ही नूडल्स शिजवत असताना कधीच ते जास्त ओव्हरकुक होणार नाहीत, जास्त शिजणार नाहीत, अगदी परफेक्ट असे ते कुक होणार आहेत. अशी मी एक साधी सोपी ट्रिक सांगितलेली आहे. कोणीही हे नूडल्स जर बनवायला घेतले आणि ही जर तुम्ही पद्धत वापरली तर अजिबात नूडल्स हे खूप जास्त शिजवले जाणार नाहीत, ते परफेक्टच शिजवले जाणार आहेत आणि अगदी चायनीज हक्का नूडल्स जशा बाहेर मिळतात तसेच तुमच्या घरामध्ये तुम्ही बनवू शकता. तर नूडल्स करण्यासाठी आधी ते शिजवून घेणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण दीड तांब्या भरून इथे पाणी उकळत ठेवलेलं आहे. पाणी उकळत असताना त्यामध्ये तेल आणि मीठ टाकायचं, म्हणजे एकमेकांना नूडल्स चिकटत नाहीत. आता बघा, बाजारामध्ये असे नूडल्स मिळतात, तर ते आपण इथे वापरलेले आहेत. चायनीज बनवायचे हे नूडल्स असतात ते आणायचे आहेत. आता बघा, अगदी कडकडीत तापलेलं पाणी पाहिजे, त्यामध्ये हे नूडल्स आपल्याला टाकायचे आहेत आणि त्यावर आपल्याला झाकून ठेवायचे. गॅस लगेचच बंद करायचा आहे आणि दहा ते बारा मिनिटं हे असेच राहू द्यायचे आहेत नूडल्स. दहा ते बारा मिनिटांनंतर आपण जेव्हा अशा प्रकारे हे वेगळे करायला जातो तेव्हा ते आपोआप सुटे होतात, तुम्हाला काही जास्त कष्ट करावे लागत नाहीत. आणि अशा प्रकारे या कडक पाण्यामध्ये हे दहा ते बारा मिनिटं फक्त नूडल्स ठेवल्यामुळे आणि थोडेसे झाकून ठेवल्यामुळे अतिशय परफेक्ट हे बॉईल होतात. म्हणजे तुम्हाला अशी चिंता करत बसायची गरज नाही की पाणी बाबा उकळ उकळत उकळलंय आणि आता हे नूडल्स शिजले आहेत की नाही, याचं टेन्शन अजिबात तुम्हाला येणार नाही. तर ही साधी ट्रिक तुम्ही वापरायची आहे. बघा, छान असे हे तुटत आहेत आणि खूप ओव्हर कुक पण झालेले नाहीत. आता गरम पाणी लगेचच त्याच्यामधलं टाकून द्यायचं आहे आणि लगेचच यामध्ये आपल्याला एक तांब्या भरून पाणी थंड जे असतं तर ते ओतायचं आहे. म्हणजे नॉर्मल पाणी जे आपण पिण्यासाठी वापरतो ते यामध्ये ओतायचं, म्हणजे त्याची शिजण्याची प्रोसेस जी आहे नूडल्स शिजण्याची तर ती थांबते. आता हे थंड पाणी देखील आपल्याला टाकून द्यायचं आहे आणि त्यानंतर फक्त नूडल्स हे एका दुसऱ्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेले आहेत. आता अशा प्रकारे हे नूडल्स काढून घेतल्यानंतर त्यावर आपल्याला दोन चमचा भरून तेल टाकायचे.
तेल टाकल्यामुळे नूडल्स एकमेकांना चिकटत नाही, त्या अशा सुट्या सुट्या होतात. तर बघा अशा प्रकारे परफेक्ट तुम्ही हे नूडल्स जे आहेत ते बॉईल करू शकता. लक्षात आलं असेल, पुन्हा एकदा मी सांगते, साधारणपणे दीड ते दोन तांब्या भरून पाणी उकळून घ्यायचं चांगलं. उकळत असताना थोडंसं तेल आणि मीठ टाकायचं आणि कडकडीत पाणी उकळलं की त्या चायनीज नूडल्स ज्या मिळतात त्या टाकून ठेवायच्या. दहा ते बारा मिनिटं झाकून ठेवायचं, गॅस बंद करायला विसरायचं नाही. आणि त्यानंतर या नूडल्स तुम्ही हक्का नूडल्स करण्यासाठी वापरू शकता. जर नूडल्स शिजलेल्या नसतील तर अजून तुम्ही पाच मिनिटं त्या झाकून ठेवा आणि नंतर पुन्हा त्यातलं गरम पाणी काढून टाकायचं आहे. गरम पाणी लगेचच काढून टाकल्यानंतर आपल्याला थंड पाणी त्यामध्ये टाकायचं आहे आणि ते देखील आपल्याला काढून टाकायचं आहे. आणि त्यानंतर नूडल्सला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे नूडल्स चिकटत नाही. मी पुन्हा एकदा ही प्रोसेस सांगितलेली आहे कारण बऱ्याच जणांचं ही स्टेप चुकते. आता बघूयात, इथे चायनीज करण्यासाठी जास्तीत जास्त भाज्यांचा वापर करा, म्हणजे आता नूडल्स देखील पौष्टिक होतील आणि लहान मुलांना त्या खायला आवडतील. या ठिकाणी मी कोबी, गाजर, शिमला मिरची आणि स्प्रिंग अनियन म्हणजे कांद्याची पात आणि पातीचा कांदाच घेतलेला आहे. आता कढईमध्ये तेल गरम करायचं चांगलं, त्यामध्ये उभा चिरलेला कोबी, उभा चिरलेलं गाजर, त्याचबरोबर उभी चिरलेली शिमला मिरची, ह्या सगळ्या भाज्या ज्या तुम्ही घेतलेल्या आहेत त्या टाकायच्या. त्याचबरोबर पातीचा कांदा आणि जी कांद्याची पात आहे ती शक्यतो नूडल्स किंवा चायनीजचा पदार्थ करताना वापरली तर चायनीजची टेस्ट किंवा नूडल्सची टेस्ट अतिशय छान येते. आता या ज्या भाज्या आहेत त्या अगदी फास्ट फ्लेमवर चांगल्या परतून घ्यायच्या. फास्ट फ्लेमवर या परतून घेतल्यामुळे त्यां त्याचा एक क्रंचीनेस राहतो आणि त्या खूप जास्त शिजवल्या जात नाहीत. आता एक पाचच मिनिट आपण या परतून घेतल्यात, त्यामध्ये एक चमचा भरून आपण डार्क सोया सॉस टाकलेला आहे. भाज्यांना हा सॉस लागावा यासाठी आत्ता आपण सोया सॉस टाकलेला आहे आणि त्याचबरोबर एक चमचा भरून रेड चिली सॉस टाकलेला आहे. आता पुन्हा भाज्या एक ते दोन मिनिटं आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. हा सॉस या भाज्यांना लागला पाहिजे. आता बघा या भाज्या अशा प्रकारे जराशा परतून झाल्यानंतर यामध्ये शिजवून घेतलेल्या नूडल्स टाकायच्या. नूडल्स बघा छान अशा शिजलेल्या आहेत, अगदी सुट्ट्या सुट्ट्या मोकळ्या मोकळ्या झालेल्या आहेत. आता नूडल्स टाकल्यावर यामध्ये राहिलेला एक चमचा भरून रेड चिली सॉस आणि एक चमचा भरून टोमॅटो केचप टाकलेला आहे.
आता हे आपल्याला अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. खूप जास्त आपण जोरजोराने हे मिक्स केलं तर नूडल्स जे आहेत त्या तुटतात, त्यामुळे अगदी हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करायचं. चवीनुसार मीठ टाकायचं, कारण या सॉसेसमध्ये पण मीठ असतं आणि व्हिनेगर पण असतं, त्यामुळे मी व्हिनेगर वापरलेलं नाही. तुम्हाला थोडीशी आंबट टेस्ट हवी असेल तर लिंबाचा रस किंवा थोडंसं व्हिनेगर टाकलं तरीही चालेल. आता बघा हलक्या हाताने या नूडल्स व्यवस्थित मिक्स करायच्या. आता सगळ्यात शेवटी आपल्याला नूडल्सचा कोणताही मसाला जो बाजारामध्ये आता सहज मिळतो तर तो आपल्याला चार चमचे टाकायचा आहे, किंवा तुम्हाला नूडल्सचा कोणता मसाला टाकायचा नसेल तरीही तुम्ही असंच खाऊ शकता, किंवा मग मॅगीचा जो मसाला मिळतो, मॅगी मसाला आहे मॅजिक, तो तुम्ही टाकला तरीही चालेल. आता हे फक्त आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे हलक्या हाताने. तर या ठिकाणी बघा घरच्या घरी आपण अगदी बाहेर जसे हॉटेलमध्ये मिळतात तसे हक्का नूडल्स, चायनीज नूडल्स तयार केलेले आहेत. घरी बनवल्यामुळे हे नक्कीच चांगले पौष्टिक असे नूडल्स आहेत. यामध्ये आपण कुठल्याच प्रकारच्या कलरचा वापर केलेला नाही, त्यामुळे तुम्ही मुलांना देखील हे नूडल्स देऊ शकता. भरपूर भाज्यांचा वापर केलेला आहे आपण. शेवटी आपल्याला जी कांद्याची पात असते तर ती टाकायची आहे. तर अशा प्रकारे हे चायनीज हक्का नूडल्स आपले तयार आहेत. नक्की तुम्ही अशा प्रकारे घरी बनवून बघा आणि मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही नूडल्स जे आहेत तर ते शिजवून बघा. कधीच तुमचे नूडल्स जे आहेत घरी करताना फसणार नाहीत किंवा ते जास्ती शिजवले गेलेत आणि त्यामुळे तुमचा नूडल्सचा बेत फसलाय असं होणार नाही. अशा पद्धतीने नक्की तुम्ही करा. रेसिपीला जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींपर्यंत शेअर करा, म्हणजे बऱ्याच जणांना या रेसिपीचा उपयोग होईल आणि अशा प्रकारे त्या देखील घरच्या घरी आवडीचं चायनीज हक्का नूडल्स करू शकतील. रेसिपीला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.